ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ते प्रियाने डबल गेम खेळण्याचा प्रयत्न केला, पण प्रियाचा हा डाव फसलेला आहे आणि प्रियाचा हा डाव हा प्रियाच्या अंगाशी आलेला आहे. आणि हा प्रियाने कोणता डाव खेळला होता, या डावामध्ये दुसऱ्याला अडकवण्याच्या ह्याच्यामध्ये प्रिया स्वतःच कशी अडकलेली आहे आणि अर्जुनने प्रिया ही महिपंतला सोडवून बाहेर आणण्याचा प्रयत्न जो केला आहे त्याचा विडिओ आता अर्जुनने सगळ्यांना दाखवलेला आहे. हा विडिओ बघितल्यानंतर नेमकं काय घडलंय हे सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे अर्जुन महिपंतच्या शोधात असताना त्याला सचिन हा एका मुलीशी चीट करताना दिसतो. तो इथे हे बघितल्यानंतर अर्जुन चांगलाच, ती मुलगी कोण आहे, ती पाठमोरी असल्यामुळे ती खरी दिसत नव्हती, पण ती त्यानंतर इथे अर्जुन अस्मिताला फोन लावतो, पण अस्मिताचा फोन काय अस्मिता उचलत नाही. त्यामुळे ते अर्जुन घरी येतो आणि तो सांगायला लागतो की माझ्या कुटुंबाला कोणी त्रास दिला तर मी त्याला सोडणार नाही. तो इथे अस्मिता बोलायला लागली काय झालं, तो इथे सायली पण विचारते काय झालं अर्जुन, पण त्या टायमाला अर्जुन त्यांना काय सांगत नाही आणि अर्जुन ठरवतो की मी सत्याचा शोध घेणारच. त्यानंतर अर्जुन बाहेर निघायला निघतो तेव्हा इथे सायली त्याच्या पाठी येते आणि त्याला बोलते काय झालं नेमकं, तुम्ही घरात जी गोष्ट सांगता ती मी ऐकल्याशिवाय इथून जाणार नाही. अर्जुन सांगायला लागतो की मी काय सांगू, कारण की अस्मिता जे बोलत होती खरं आहे, कारण की मी सचिनला परस्त्रीच्या मिठीत पाहिलं आणि हे पाहिल्यानंतर मला खूपच धक्का बसला आणि हे ऐकल्यानंतर सायलीला अजूनच धक्का बसतो. सायली बोलते काय बोलते तुम्ही, तो इथे अर्जुन बोलायला लागतो काय तेच ते मी शोधायला चाललो आणि ह्या सत्याचा मला शोध घ्यायचा आहे आणि त्यासाठी तू पण माझ्यावर चल. आणि अर्जुन सांगायला लागतो मी महिपंतचा शोध घेत असताना मला त्या गार्डनमध्ये सचिन आणि त्याच्यावर मुलगी दिसली आणि ते एकमेकांवर प्रेम करत होते, त्यामुळे मला समजतो हा सचिन पण फ्रॉडच आहे. तो सायली बोलायला लागते मला त्याच्यावर विश्वास पटत नाही. तो इथे अर्जुन बोलायला लागतो चल तू माझ्याबरोबर, तू माझ्यावर आलीस तर तुला विश्वास काय तो पटेल. इकडे अर्जुन आणि सायली बाहेर पडल्यानंतर प्रिया ठरवते की मी माझं काय ते काम करते, या महिपंतला इकडनं सोडवते. मी ह्या महिपंतला सोडवलं तर मला पुढचे नाटकं करायला येणार नाही, कारण की त्यांचं ऐकून ऐकून मी कंटाळलेली आहे आणि ही किती नाटकं सहन करायची देवाला माहीत. प्रिया ठरवते की काय झालं तरी पण मला या महिपंतला सोडवायला पाहिजे आणि शेवटी प्रिया ही महिपंतला सोडवण्यासाठी तिकडे जाते आणि त्या टायमाला तिथे जिथे नागराजनी महिपंतला ठेवलं त्या गोडाऊनमध्ये जाते आणि तिकडनं महिपंतला सोडवते आणि ती महिपंतला सांगते की मी तुम्हाला सोडवलं आणि मी एवढे तुमच्यावर उपकार केले तर माझा पुढचं काय ते बोलणं आहे ते तुम्ही ऐकायला पाहिजे आणि त्या नागराजकडून मला सुटकारा करून घ्यायचा. तेव्हा इथे महिपंत बोलायला लागतं की मी तुझ्यासाठी एवढं केलं, तुला त्या घरातली सून बनवून दिलं आणि एवढं काय केलं. आणि महिपंत सांगायला लागतो की किल्लेदारांच्या घरी तुला सून म्हणून पाठवलं. ते ते प्रिया बोलायला लागते की तुम्ही सगळं माझ्यासाठी केलं, पण एक काम करा, त्या नागोबाला मला त्याचा कंटाळा आला आहे, त्याला माझ्यापासून दूर करा, त्याला सांगा की प्रियाच्या आयुष्यामध्ये तू सारखा सारखा दखल देऊ नकोस. ते महिपंत बोलायला लागतो की मी प्रयत्न करीन पण मी तुला शब्द देणार नाही. तो प्रिया बोलायला लागते मी साक्षीबद्दल कोणाला सांगणार नाही. तो इथे महिपंत बोलायला लागतो मला धमकी देतेस. तो इथे प्रिया बोलायला लागते की प्लीज प्लीज माझ्यासाठी एकटी काय ते तुम्ही करा. तेव्हा महीपण बोलायला चालेल, तयार आहे, मी त्या नागोबा पण सोडणार नाही. तर इथे प्रिया बोलायला लागते, तेव्हा ते नागोबाला तुम्ही सोडू नकाच, पण तुम्ही माझं एक काम करा. इकडे अर्जुन पण आणि साक्षीच्या शोधात बाहेर पडलेला असतो. इकडे अर्जुन आणि सायली सचिनचा पाठलाग करत जा-, जात असतात, पण तिकडे आधीच महीपण पोचलेला असतो. इकडे प्रिया आणि महीपंत नागराजला शोधायला जात असतात आणि अर्जुन आणि सायली निघत असताना त्या टायमाला इथे सचिन एका मुलीशी रोमांस करत असतो आणि त्या टायमाला तो दारू पण प्यायला असतो. पुन्हा एकदा सचिन आणि साक्षीला पाहिल्यानंतर अर्जुन ठरवतो की यांचाच आपल्याला विडिओ पा-, बनवायला पाहिजे. इथे अर्जुनने प्रिया आणि अ-, महिपंतला एकत्र पाहिल्यानंतर तो ठरवतो की या दोघांचा मला विडिओ बनवायला लागेल. ते अर्जुन महिपंतला पकडायला गेला, त्याला सचिन दिसला आणि परत एकदा महिपंतला शोधत असताना त्याला प्रिया दिसलेली आहे. तो आता प्रियाचा विडिओ बनवायला लागतो आणि तो ठरवतो की हे सगळं मला आता अश्विनला दाखवायला लागेल, कारण की अश्विनचे मला डोळे उघडायचे आहेत. प्रिया इकडे तिकडे पाहत ती महिपंतला सांगत असते की आपला कोण पाठलाग करत आहे. तेव्हा इथे महिपंत सांगायला लागतो कोणाला पण पाठलाग करू दे, पण तू इथनं चल. प्रिया आणि अर्जुन पळून जात असताना इथे तर अर्जुनकडे त्या दोघांचा विडिओ आलेला असतो आणि विडिओ तो आता मग अश्विनकडे घेऊन जात असतात. तिकडे अश्विन प्रियाला फोन लावत असतो, पण तो फोन प्रिया काय उचलत नाही आणि ती महिपंतला सांगते की माझा नवरा फोन करतोय. तेव्हा ती महिपंतला सांगायला लागते मी आता इथून निघते आणि तिकडे जाऊन ती बघतो तो मला का फोन करतोय आणि त्याला सांग जाऊन ते मी कुठे गेले ते ते न सांगता वेगळाच काय सांगते. इकडे अश्विन फोनवर फोन करत असतो, पण प्रिया फोन उचलत नाही आणि ती ठरवते की आपण डायरेक्ट जाऊन अश्विनला भेटायचं. पण तेव्हा इथे प्रिया पोचायच्या आधी त्या अर्जुन तिकडे पोचला असतो आणि तो अश्विनला फोन करताना पाहत असतो आणि तो बोलत असतो की तू कोणाला फोन करतो. तेव्हा इथे कल्पना बोलायला लागते, हा ह्या प्रियाला फोन करतोय, प्रिया एवढीच बेजबाबदार झाली आहे ना ते बघू नको, ती कुठे जाते काय जाते ते अश्विनला ती सांगायला बघत नाहीये. ते सायली सांगायला लागते की मी सांगते तुझी बायको कुठे गेली. तेव्हा ते अश्विन बोलायला लागतो तू आमच्यामध्ये पडू नकोस, माझी बायको कुठे गेली काय गेली ते आम्ही बघून घेऊ. आणि त्या टायमाला प्रिया येते आणि प्रिया सांगायला लागते की मी जर माग बाहेर गेली ना लगेच ही लोकं तुझे कान भरायला माझ्या विरुद्ध हे लोकं तुझे कान भरायला येतात. प्रिया सांगायला लागते मी एकदा ते चष्मा लावून आली आणि मी आता कुठे जाणार नाही आणि तुझा साथ सोडणार नाही आणि तू सांगतोस तिथे आपण मालदीवला पण जाऊया. त्या इथे अर्जुन बोलायला लागतो की मालदीवला जाऊया काय, तुझं आता काम संपलं का? आणि अर्जुन सांगायला लागतो की मी पण शिकरेला अटेंड करणं. ते इथे अ-, अश्विन बोलायला लागतो काय बोलतोस तू, अश्विन बोलायला लागतो काय बोलतोस तू. ते इथे अर्जुन बोलायला लागतो मला माहीत होतं तू असंच बोलणार, कारण की आम्ही हे सगळं आमच्या डोळ्यांनी पाहिलं आहे. आणि अर्जुन सांगायला लागतो तू सगळं आता बायकोला विचार तुझ्या, ती कुठे होती काय झाली कुठे गेली, आणि नाही सांगितलं तू मला सांग, आम्ही सांगू ती कुठे गेली होती. इथे प्रिया बोलायला लागते कुठे गेली होती, मी माझ्या मैत्रिणीला भेटायला गेली होती, अश्विनने मला सांगितलं होतं की आपण मालदीवला जाऊया, पण आमची आमच्या लेडीज लोकांची ट्रिप चालली होती तीच कॅन्सल करायला मी गेली होती. त्या टायमाला इथे प्रिया खोटं बोलते हे सांगण्यासाठी अर्जुनने आता विडिओ बाहेर काढला आहे. आणि अर्जुन बोलायला लागतो मी आता काय बोलणार नाही, आता बोलणार आहे तो हा फक्त विडिओ. आणि त्याच टायमाला अर्जुन अश्विनला त्या सगळ्या व्हिडिओचे क्लिप दाखवतो आणि हे बघितल्यानंतर अश्विनचा पारा खूप चढतो. त्या व्हिडिओमध्ये प्रिया ही महिपतला घेऊन चालली आणि तो विडिओ पाहिल्यानंतर अश्विन तो विडिओ प्रियाला दाखवतो आणि बोलतो हे काय चाललंय तुझं, तू महिपन बरोबर. आणि अश्विन बोलायला लागतो हा महिपन तो फरार आहे, हा मग तुझ्यावर कसा. तर इथे प्रिया त्याचा पप्पा करायला लागते आणि त्याचा पप्पा करता बोलता आणि ते आता प्रियाचा तो विडिओ आता तिकडे कल्पना आणि प्रतापही पाहतो आणि तो विडिओ पाहिल्यानंतर आता प्रताप बोलतो की महीपणचा विडिओ पाहिल्यानंतर तू खूप मोठा गुन्हा करते आणि ते एका बरो एका क्राईम करणाऱ्या माणसाला तू सोडवत आहे आणि हा मोठा तू गुन्हा करत आहेस, त्यामुळे तू आता पोलिसांच्या ताब्यात तुला दिलं पाहिजे. तो अश्विन बोलायला लागतो की इतके दिवस तू बाहेर जात होती ते महीपणला भेटायला आणि तेव्हा बोलतो अश्विन की मला हे काहीच कळत नाही. सायली बोलायला लागते, प्रिया हे तू काय केलंस? आपल्या बावीस वर्षापूर्वी रविराजांच्या गाडीचा अपघात करणारा हा महीपण होता आणि तू त्याच्याबरोबर जाऊन मिळालीस. त्या टायमाला प्रिया बोलायला लागते, मी तुमच्या हवाली करणार होती त्याला, पण इथे अश्विन भरपूर चिडलेला आणि तो चिडल्यामध्ये आता तो तेव्हा प्रिया बोलायला लागते, मी अश्विन तुला एकदाच काय ते सांगणार होते, पण मी नेहमीप्रमाणे तुला सांगणार होती, पण ह्यानी येऊन तुला तुला काय ते सांगितलं. आणि तो इथे अश्विन बोलायला लागतो, आता नेहमीप्रमाणे बस. अश्विन आता प्रियाचा बॅग भरतो आणि बोलतो की माझे आता सगळे पेशंट संपलेले आहेत, तुला या सगळ्यामध्ये मी ठेवू शकत नाही. आणि आता प्रियाची अश्विनने हकालपट्टी केलेली आहे. आता प्रियाला अश्विनने बाहेर तर काढलेलं. आता ह्या सगळ्यामध्ये आता महीपण आणि सचिन कसे सापडणार, या सगळ्यामध्ये कसा उलगडवणार येणाऱ्या भागातच कळणार.